महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकाच्या विटंबना प्रकरणी या ठिकाणी बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, या परिसरामधील सर्व प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी राशीनमध्ये बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्या बैठकीला सर्व बहुजन समाज, ओबीसी समाज या ठिकाणी हजर राहिला. उद्याच्या 21 तारखेला जवळजवळ पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड या भागातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चासाठी हा ओबीसी समाज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये या राशीनमध्ये जे महात्मा फुलेंचं नाव या चौकाला होतं, ती नाव या ग्रामपंचायत 2014ला ठराव करून पास केलेलं होतं. आज या काय समाजकंटकांनी, समाजगुंडांनी या ठिकाणी महात्मा फुलेंच्या पुतळ्याला, त्या बोर्डाला लाकडाने मारहाण करून त्याची विटंबना केली. हे ह्या गावगुंडांचा आम्ही या ठिकाणी सर्व ओबीसी बांधव त्याचा निषेध करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये शासनाने, महाराष्ट्र शासनाने, आदरणीय ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, या सर्वांनी या ठिकाणी या राशन गावाचा विचार करून यांनी निर्णय घ्यावा. या आमच्या ओबीसी बांधवांना, माळी समाज बांधवांना त्यांनी न्याय द्यायची भूमिका घेतली पाहिजे. जर या येणाऱ्या काळामध्ये ही जर प्रकरण नाही मिटवलं शासनाने, तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्यामध्ये आम्ही ओबीसीच्या माध्यमातून आंदोलन करू, या शासनाला पलटाबोई करून टाकू. त्यामुळं आमच्या जी मागण्या आहेत ओबीसींच्या, आमच्या माळी समाजाच्या मागण्या आहेत, ज्या महात्मा फुल्यांच्या पुतळ्या या चौकाला नाव होतं, हाय असं नाव त्या ठिकाणी दिलं पाहिजे. या भागातला आमचा ओबीसींचा कार्यकर्ता असेल, माळी समाजाचा कार्यकर्ता असेल, त्यांच्या गावगुंडांनी दोन वेळा हल्ला केला. हल्ला करत असताना महात्मा फुलेंच्या बोर्डाला सुद्धा त्यांनी लाठीने हाणलं गेलं. असा हा गावगुंडांचा ह्या शासनाने ताबडतोब बंदोबस्त करावा, नाहीतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या गावगुंडांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. एवढी शासनाने दखल घ्यावी आणि आमच्या ज्या महात्मा फुलेंच्या ह्या राशन चौकाला नाव आहे ते नाव ताबडतोब देण्यात यावं. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर हे नाव नाही दिलं, तुम्ही जर ह्या ठिकाणी राजकारण केलं, मराठ्यांच्या विरोधात माळी ओबीसी असं जर पेटवायचं राजकारण केलं, तर तुम्हाला शासनाला आम्ही धारकी धरल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये ह्याची ठिणगी पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शासनाने हा निर्णय घेऊन आम्हाला न्याय द्यायची भूमिका घेतली पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो व थांबतो. जय ज्योती.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भीम, जय मल्हार, जय मल्हार, जय ओबीसी, जय ओबीसी. ओबीसी एकजुटीचा विजय, ओबीसी एकजुटीचा विजय.